पुणे जिल्ह्यामध्ये कवठ्याची यमाई यमाई देवीचं मंदिर खूप पुरातन काळातलं जुनं मंदिर आहे दादा. हे पहा, हे इथं फुलाचे त्याचे दुकानं. हे आपण आता मंदिरात चाललो आहे. हा मंदिराचा परिसर, मंदिराची भिंत. इथे हात पाय तोंड वगैरे धुतात. आता सध्या याला बंद केलं आहे, कारण आता काय आहे, आजची पिढी ऐकत नाही, कोणी पाडायची वगैरे भीती असते. हे त्याला असं पूर्ण पॅक करून टाकलं आहे ग्रिल लावून. काय पाणी काढायचं जुनं गाठ. हे भाऊबाई करण अर्जुन, दोन्ही करण अर्जुन कसं पाणी काढतात. हे देवीचं मुख्य प्रवेशद्वार. हातपाय तोंड धुतल्यानंतर इथून आतमध्ये प्रवेश करायचा. हे पाय पायरी, हे आतमध्ये देवीचं प्रवेशद्वार, मंदिरात जाण्यासाठीचा रस्ता आतमध्ये. हे पहा, मी आता आतमध्ये आलोय मंदिरामध्ये. मुख्य देवीचा कळस हे पहा, यमाई देवी, कवठेची यमाई देवी. हे आतमध्ये येण्याचं मुख्य प्रवेशद्वार. हे इथून आतमध्ये आपण प्रवेश करतो. कवठेची यमाई, यमाई देवी मंदिर. हा बाहेर जाण्याचा रस्ता आहे तसा. ही दीपमाळ, हे बाय दीपमाळ. इथे एक सुंदर असं बा बघा शेतकऱ्याचं गाय, शेतकरी आणि आपली गाय गोमाता देव. हा देवीचा दगड आहे. असं म्हणतात का याला उचलून खांद्यावरून मागं टाकलं तर तुमची इच्छा पूर्ण होते. हे पाय दीपमाळ. आज आपण दर्शन करत आहोत कवठेची यमाई, पुणे जिल्हा. पाय मंदिराचं प्रवेशद्वार, हे मंदिराचे घंटा. हा देवीचा होम, हा सिंह देवीचा, हा होम देवीचा. आतलं मुख्य गाभाऱ्याचा प्रवेश. हा देवीचा गाभारा, हे पहा देवीचा घुमट, हे पहा असं देवीचं मंदिर. खूप सुंदर असं वरती फुल बनवलेलं आहे, घुमट आहे वरचा. हे देवीचं मंदिर, हे आतला देवीचा गाभारा. हे पहा, हा मुख्य देवीचा गाभारा. हे पहा कवठ्याची यमाई, हा देवीचा गाभारा. हे पहा, हा देव मंदिरातून गाभाऱ्यातून बाहेर येण्याचा रस्ता. हे आमचे करण अर्जुन. हे मंदिराचा कळस, हा मुख्य कळस मंदिराचा. हे मंदिर हे पहा पूर्ण असं कवठ्याची यमाई. ते आत आल्यानंतर हे मुजोबा मंदिर एक तुम्ही याचं दर्शन घेतलंच पाहिजे. ज्यावेळेस देवीचं दर्शन घेता त्याच्यानंतर हे मुजोबा मंदिराचं दर्शन, मुख्य देवीचं दर्शन झाल्यानंतर हे मागचे हे पहा, बाबांनी खूप सुंदर अशी रांगोळी काढली इथे. हे पहा, हे पहा खूप सुंदर रांगोळी. कुठून आले बाबा तुम्ही? इथले गुरव आहेत का तुम्ही? ओके. आईल्या नगर नगर. हे पहा किती सुंदर रांगोळी स्वतः ते बनवून राहिलेत.
सर्व देवांची
हा, काय म्हणले?
सर्व देव देवांची रांगोळी काढतो. ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम गरुडा बसून काढणार.
हा
विठ्ठल रुक्मिणी आहे, स्वामी समर्थ, गणपती, शंकराची, कृष्णाची, गुरुजी सगळे हो आहे पण.
सर सगळ्या रांगोळ्या काढणार इथपर्यंत पूर्ण. मित्रांनो, याच्यामध्ये अजून रंग भरायचा आहे. दर्शन झाल्यानंतर देवीच्या पाठीमागे आल्यानंतर हे महादेव मंदिर, याचं दर्शन तुम्हाला अवश्य केलंच पाहिजे तुम्ही. हे पहा, हे नंदी महादेवाचा, हे आतमध्ये गाभारा आहे. खाली जाऊन महादेवाचं दर्शन घ्यावं लागतं. आता सध्या बंद. हे पहा, आतमध्ये भगवान महादेवाचे पिंड. हे पहा, खाली उतरून जावं लागतं मित्रांनो. हे पायऱ्या आता, पण इथलं दर्शन घेतलंच पाहिजे. तुम्ही बाहेरून गोयना घ्या. हे देवाचा नंदी, महादेवाचा नंदी. हे पहा, जुन्या काळातल्या पायऱ्या आहेत सगळ्या. ही मंदिराची मंदिर परिसर, ही मंदिराची साईडची तटबंदी. हे पहा, मंदिराची मागची बाजू. हे आता दक्षिण दिशा मंदिराची. इकडनं आतमध्ये गेलो महादेव मंदिराचा कळस. हुबेहूब संत तुकाराम महाराजांची प्रतिकृती तयार करू राहिलीत माऊली. हे इथले देवीचे गुरव आहेत.
गरुडा हा
हे पहा, ज्ञानेश्वर माऊली माऊली हे स्वतः हाताने बनवली. हे बघा आता संत तुकाराम महाराज.
सगळे देव. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो. विठ्ठल बरवा तुवा माधव भरवा भगवा माधव भरवा सर्वस्वाती बर बाप रखुमादेवी वर वर बाप रखुमादेवी वर. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम राम जय राम. संसारी तापी टाकलो मी देवा, संसारी तापी टाकलो मी देवा, करुतय सेवा.
कुटुंब.
मित्रांनो, अशा पद्धतीने यमाई देवीचं दर्शन आपलं झालेलं आहे. आता हे पाहता आम्ही परतीच्या प्रवासाला निघलोय, मागं जात आहोत.
बघू इथं असेल.
आता एक काम राहिले मित्रांनो, या. हे पहा, हा देवीचा नगर आहे. उत्सवाच्या वेळेस याला वाजवतात. तिकडे एक आहे, तो दाखव, पलीकडचा एक दाखवा.
पलीकडे दाखव.
तो एक तो एक उत्सवामध्ये नगारा वाजवतात. हे पहा, इकडे दाखवा.
तिकडे दाखव.
तो एक नगारा, हा एक नगारा. हे उत्सवामध्ये वाजवतात. देवीला जे कार्यक्रम वगैरे असतात त्याच्यामध्ये हा नगारा इथले वाजवतात. हे खूप पुरातन काळातले नगारे आहेत. म्हणजे ते आता पाठीमागच्या बाजू तुम्हाला दाखवता नाही येणार, पण मला जे अंदाज हे कमीत कमी शंभर वर्षापूर्वीचे नगारे असतील मित्रांनो.
हम्म, हम्म, हम्म.
चला, अशा पद्धतीने आपलं देवीचं दर्शन झाले. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
जा पुढं.
माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी. चला भेटू.